आंदोलनातून शिंदे उपमुख्यमंत्री झाले, मुख्यमंत्री झाले. त्यांना स्वतःला कळायला पाहिजे की आपण का मोठे झालो.
मला सांगा, जर चार पाच दिवसात मागण्या मान्य नाही केल्या असत्या त्यांनी काही जाळपोळ सुरू केली असती, दगडफेक वगैरे सुरू केली असती का? सरकारी मालमत्तेचं तुम्ही नुकसान करताय, काय चाललंय काय? आतापर्यंत जी आंदोलनं झाली सगळ्यांनी तुम्ही बघितली असेल, कोणाच्या रस्त्यावर काय करत होते का हो?
Milind Deora कोण बोलणार हा? मराठी माणसाला काही आंदोलन करायचे नाहीत म्हणून Milind Deora कुठून आला?
ज्या प्रकारे आंदोलकांनी अक्षरशः माकडचाळे केले, आता त्या आंदोलकांना हे कळलं पाहिजे होतं की ॲटलीस्ट आपला नेता तिकडे आंदोलनाला बसला आहे.
आंदोलन बाजूला राहिलंय आणि सर्वसामान्य माणसं आणि बाकीच्यांची सगळ्यांची प्रतिक्रिया अशी आहे की सगळ्यांच्या मनातनं हे आंदोलनांबद्दल जे आहे, जे कोण कार्यकर्ते असतील, नेते असतील, सगळ्यांच्या मनातनं उतरले आहेत.
manoj jarange पाच दिवस जवळपास मुंबईमध्ये होते आणि या पाच दिवसांमध्ये जे काही घडलं, या पाच दिवसांमुळे मुंबईकरांना एका प्रकारे त्रास झाला आहे आणि त्यामुळे जेव्हा काही अशा प्रकारची मोठी आंदोलनं होतात त्या आंदोलनासाठी एकतर योग्य अशा मार्गदर्शक सूचना जारी करायला हव्यात किंवा ती आंदोलनं बंद करावीत किंवा स्थलांतरित करावीत, असं पत्रच एकनाथ शिंदेच्या पक्षाचे खासदार Milind Deora यांनी मुख्यमंत्र्यांना लिहिलेलं आहे आणि त्याच्यामुळे आता पुन्हा एकदा चर्चा झाली आहे, त्याच्या त्यांच्या पत्राची चर्चा होतीये. कारण आंदोलन फक्त यावेळेस झालेलं नाहीये, अनेक आंदोलनं याआधी सुद्धा दक्षिण मुंबईसारख्या परिसरात झालेली आहेत आणि यावेळेलाच त्यांनी हे पत्र का लिहिलं? खरंच या जरांगेंच्या आंदोलनाचा किंवा अशा प्रकारची जेव्हा आंदोलनं होतात तेव्हा मुंबईकरांना त्यांचा त्रास होतो का आणि खास करून जरांगेंच्या आंदोलनाचा मुंबईकरांना त्रास झाला का? या आंदोलनाबद्दल मुंबईकरांना काय वाटतं, जे मिलिंद देवरांनी पत्र लिहिलेलं आहे त्याबद्दल मी मुंबईकरांना काय वाटतं हे जाणून घेणं महत्त्वाचं आहे. मुंबईमध्ये आपण आता आहोत आणि या परिसरामधले काही नागरिक आपल्यासोबत आहेत. तुम्हाला खरंच असं वाटतं का की आंदोलनं नको हवीत? आपण जरांगेंच्या आंदोलनावर सुरुवातीला बोलूयात, कारण त्या आंदोलनानंतर देवरांनी पत्र लिहिलं आहे, जे की खासदार आहेत. त्यांचं असं म्हणणं आहे की हाय सिक्युरिटीवाला एरिया आहे, त्याच्यामुळे ट्रॅफिक जाम झाली होती, मुंबईकरांना त्रास झाला होता. एक मुंबईकर म्हणून जेव्हा अशा प्रकारे लोक एका ठराविक मागणीसाठी मुंबईत येतात तेव्हा तुम्हाला काय वाटतं, जे मिलिंद देवरांनी म्हटलेलं आहे की अशी प्रकारची आंदोलन नको किंवा ती बंद करावीत, स्थलांतरित करावीत, काय वाटतं?
आंदोलनं झाली नाही पाहिजेत असं होऊ शकत नाही, कारण आंदोलन ही एक समाजाला दिशा देणारी एक वेगळी मार्गक्रमण आहे. जर आपली आंदोलनच बंद होणार असतील तर मग प्रश्न समाजातली कोणी आणि कुठे मांडायची हा प्रश्न उरतो. आंदोलनं ही झालीच पाहिजे. यापूर्वीही स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये पण आंदोलनं झाली, ब्रिटिशांच्या काळामध्ये, त्यानंतर आपण स्वातंत्र्य झालं त्यानंतरही अनेक आंदोलनं, आणि आंदोलनं ही होतच राहिली पाहिजे. मला वाटतं मिलिंद देवरांचं कुठेतरी काहीतरी चुकतं आहे की आंदोलनच नको व्हायला पाहिजे. आंदोलन झाले तर इथं काही ना काही प्रत्येकाला त्रास होणार. आंदोलन मोठं झालं आहे, जरांगे पाटलांचं एक मराठा लाख मराठा मोठं आंदोलन होतं आणि ते आंदोलनामुळे कदाचित थोडाफार त्रास झाला असेल, पण तो त्रास झाल्याशिवाय सरकारला जाग येणार कशी? अनेक राज्यक्रांत्या ह्या आंदोलनातूनच झालेल्या आहेत, त्या अशा होत नाही की बाबा काहीतरी आंदोलन केलं नाही. घरात बसून कुणाला काही मिळत नाही, तुम्हाला त्यासाठी आंदोलनच करावं लागतात आणि त्या आंदोलनातच तुम्हाला काहीतरी प्राप्त होतं. ही ही तत्वतः चुकीचं आहे. आणि एकनाथ शिंदेच्या पक्षाचा जर एखादा खासदार जर ही मागणी करत असेल तर हे तत्वतः चुकीचं त्यांचं धोरण आहे. म्हणजे त्याचं खंडन एकनाथ शिंदेनी स्वतः करायला पाहिजे. आंदोलन नको, आंदोलनातून शिंदे उपमुख्यमंत्री झाले, मुख्यमंत्री झाले, त्यांना स्वतःला कळायला पाहिजे की आपण का मोठे झालो. हे आंदोलनातून ते मोठे झालेले आहेत, ते असे काही मोठे झालेले नाहीत ते. तर आंदोलन कधीच बंद होतं कामा नये. आंदोलन हा समाजासाठी हा रास्त मार्ग आहे आणि ते झालीच पाहिजे.
आता याच्यावर आरोप पण होत आहेत. संजय राऊतांनी म्हटलं की मराठी माणूस जेव्हा अशा प्रकारे मुंबईत येतो तेव्हा त्रास होतोय. तुम्हाला असं वाटतं का त्याच्यामुळेच हे सगळं सुरू आहे?
नाही, असं काय वाटत नाही, कारण आता आपल्या जवळचं उदाहरण आहे. इथे जैन लोकांनी आंदोलन केलं, त्या पा ताडपत्र्या फाडल्या, कबूतरखाना उघडा केला. आंदोलन सगळेच करतात, ज्याच्या ज्याच्यावरती अन्याय होईल तो आंदोलन करतो. असं काय नसतं की मराठी माणसाचं आंदोलन करतात. पण आता महाराष्ट्रात मराठी माणूस आंदोलन करणार, महाराष्ट्रात गुजरातून लोक येऊन आंदोलन करणार नाही, तमिळनाडूमधून लोक येऊन आंदोलन करणार नाही, मराठी माणूस आंदोलन करेल. त्यामुळे ते जाणवतं की आपण मराठी माणूस आंदोलन करतोय, एवढाच फरक आहे.
जरांगेंच्या पाच दिवस जे आंदोलन झालं जरांगेंचं दक्षिण mumbai परिसरामध्ये, तुम्हाला असं वाटतं का त्याच्यामुळे मुंबईकरांना त्रास झाला? कारण हा मुद्दा आता खूप जास्त चर्चेला जातोय की कशा प्रकारे ट्रॅफिक जाम झालं, कशा प्रकारे मुंबईकर जे नोकरदार आहेत किंवा जे इथले राहणारे आहेत या सगळ्यांना या आंदोलनामुळे फटका बसला. हा सुद्धा एक जो मुद्दा आहे तो चर्चेत सध्या आलेला आहे.
मला बिलकुल अजिबात वाटत नाही की ह्या आंदोलनाने कसल्याही प्रकारचा कुणाला त्रास झाला. जवळजवळ mumbai सुरळीत चालू होती, मंत्रालय चालू होती, सर्व बँका चालू होत्या, सर्व लोक ये जात होती. थोडाफार फटका हा आंदोलनाचा बसतोच, पण हे आंदोलन बंद करायचं आणि हे आंदोलनाचं क्ष जे लोन आहे हे मुं दक्षिण mumbai जायचंच नाही आणि यांना दक्षिण मुंबईच्या अलीकडे नवी मुंबईपर्यंत अटकाव करायचा हे एक षडयंत्र रचलं जातं आहे. याच्या काय याच्या माध्यमातून आंदोलनच बंद झाली पाहिजे आणि सरकारवरती कुठला दबावच राहिला नाही पाहिजे, हा त्याचा मागचं षडयंत्र आहे.
तुम्ही पाच दिवसात जे बघितलं, तुम्हाला वाटलं की मुंबईकरांना त्रास झाला आणि त्याच्यामुळे जे पत्र त्यांनी लिहिलं ते खरंच योग्य वाटतं का?
अतिशय त्यांनी योग्य पत्र लिहिलेलं आहे, कारण आपण एकदम मुळाशीच जाऊया. ह्या संपूर्ण आंदोलनं काही वर्षापूर्वी संपूर्ण ही मंत्रालयापर्यंत जाऊन ही आंदोलनं हे लोक करायचे, थडकायचे. त्याच्यानंतर हायकोर्टात मॅटर गेलं आणि हायकोर्टाने एक जजमेंट पास केली. तिकडच्या सगळ्या जज साहेबांनी जे काय अत्यंत उत्कृष्ट ती जजमेंट आहे, शॉर्टमध्ये त्यांचं सांगतो की दक्षिण मुंबईमध्ये कुठेही आंदोलन करायचं किंवा मुंबईत तुम्हाला एकदम मास आंदोलन करायचं असेल तर आझाद मैदानी त्यांनी बॉर्डर लाईन दिलेली आहे. जशी आर्मीमध्ये कशी ती बॉर्डर लाईन, तर त्या बॉर्डर लाईन तुम्ही मैदानात काहीही आंदोलनं करा, कुठलीही करा, जे जे काय असेल कायदेशीर बाबींचा सांभाळ करून ती आंदोलनं करा, असे हायकोर्टाचे आदेश आहेत. आणि ते प्रत्येकाने, प्रत्येक नागरिकांनी, प्रत्येक नेत्यांनी, म्हणजे जे कोण कोण आंदोलन करायला येतील ते आतापर्यंत बहुतांशी पाळले गेलेली आहेत. इन्क्लुडिंग काही वर्षापूर्वी तिकडे प्रचंड एक मोठं आंदोलन झालेलं अण्णा हजारेंचं, मेधा पाटकर मॅडमचं, जी जी काय आंदोलनं झाली ती सगळी मैदानाच्या आत राहून तात्पुरत्या स्वरूपात यायचे, थोड्या स्वरूपात रस्ता रोको करायचे, व्हीटीकडे पोलीसवाले, आझाद मैदानचे पोलीस स्टेशनवाले वगैरे येऊन त्यांना ताब्यात घेणे, कायदेशीर कारवाई करायची, मग त्यांची सी एमच्या भेटी व्हायच्या आणि आंदोलनं संपायची.
तर हे जे देवरा साहेबांनी केलेलं आहे ते अत्यंत उत्कृष्ट केलं आहे. पत्र देऊन, आणि पत्र द्यायलाच कशाला पाहिजे हो? सगळ्यांना हे काय माहीत नाही आहे का कुठला कायदा आहे काय आहे? वरच्या लेवलला सगळ्यांना माहिती आहे. त्याप्रमाणे त्यांनी परवानगी दिल्यानंतर आतमध्येच आंदोलन करायला पाहिजे. त्याच्यामुळे एवढा लोकांना त्रास होतो, लोकांनाच कशाला, ज्या सगळ्या सिव्हिल बॉडीज आहेत त्याच्यात बी एम सी आले, पोलीसवाले आहे, अहो एवढा प्रॉब्लेमॅटिक तिकडे तो एरिया आहे संपूर्ण की कुठल्याही क्षणाला काही तिकडे होऊ शकते.
तुम्ही म्हणताय की अशा प्रकारे आंदोलन नाही झाली. जरांगेंनी आधी सुद्धा आंदोलन केलं, याच्या आधी सुद्धा आंदोलनं केली आहेत, पण सरकारने दखल नाही घेतली. आता त्यांनी अशा प्रकारे इथे आंदोलन केलं नसतं तर कदाचित त्यांच्या ज्या मागण्या मान्य झालेल्या आहेत त्या झाल्या नसत्या. त्यांना हे करावं लागलं कारण आधी त्यांच्या ज्या मागण्या आहेत, ज्या प्रकारे त्यांनी शांततेच्या मार्गाने या-, याच्या आधी आंदोलनं केली होती, त्यांची दखल नाही घेतली गेली.
त्याबद्दल मी काही सांगू शकणार नाही, पण सर्वसाधारण नियमाप्रमाणे तुम्ही जे आत्ता बोलले की त्यांनी ते आंदोलन केलं, आता तुम्ही मला सांगा, जर चार पाच दिवसात मागण्या मान्य नाही केल्या असता त्यांनी काही जाळपोळ सुरू केली असती, दगडफेक वगैरे सुरू केली असती का? असं काही होत नाही आहे. आणि सरकारचा पण एक काहीतरी प्लॅन ऑफ ॲक्शन असते. तिकडे जे वरती सगळे मंत्री महोदय बसलेले आहेत, सगळे त्यांच्या मिटिंग होतात, त्याच्यामध्ये त्यांचं ठरतं काय आहे, याच्यात त्रुटी काय आहेत, त्याच्यात फायदे त्यांना कसे मिळवून द्यायचे वगैरे. तुम्ही संयम बाळगलाच पाहिजे. आणि तुम्ही जर नेते आहात, संपूर्ण मोर्चाचे नेते किंवा आंदोलनाचे, तर तुमच्यामध्ये तुमची जेवढी लोकं आहेत त्यांना काबूत ठेवणे ही वैयक्तिक तुमची जबाबदारी आहे आणि त्यांनी ते करायलाच पाहिजे होतं. त्यामुळे आता काय झालंय की आंदोलन बाजूला राहिलंय आणि सर्वसामान्य माणसं आणि बाकीच्यांची सगळ्यांची प्रतिक्रिया अशी आहे की सगळ्यांच्या मनातनं हे आंदोलनांबद्दल जे आहे, जे कोण कार्यकर्ते असतील, नेते असतील, सगळ्यांच्या मनातनं उतरले आहेत. मी तर म्हणेन की या संपूर्ण या सरकारने एकदम चांगलं केलं की नीट शांतपणे आणि संयमीपणे यातनं तोडगा काढला. आता बघा, तुम्ही मला सांगा की कोर्टाने आदेश दिलेले होते की चार वाजेपर्यंत संपूर्ण एरिया खाली करा. गृहमंत्री कोण आहेत? आपले सी एम साहेब आहेत. त्यांनी मुंबईच्या कमिशनरांना काही आदेश दिले असे की असं करा तसं करा, आणि ते केल्यानंतर पोलीसवाल्यांनी पुढे कारवाई सुरू केली असती, कारण अदरवाईज कोर्टाचं कंटेम्प्ट ऑफ कोर्ट झालं असतं. त्यामुळे जरांगे पाटलांना सुद्धा माहिती होतं की ह्याच्यामध्ये काय होऊ शकतं. थोडक्यात बघा, तुम्ही कुठेही पोलिसांनी केसेस मोठ्या रजिस्टर केल्या नाहीत. मागे मी एखाद्या कबुतरच्या प्रकरणाबद्दल मी तेच बोललो की ताडपत्र्या लावल्या बी एम सीवाल्यांनी, बांबू लावले आणि त्याचं सरकारी मालमत्तेचं नुकसान केलं गेलं. कोणावर कारवाई झाली हो? आणि सर्वसामान्य माणसांनी जर बी एस टीचं इलेक्ट्रिक पोल कुठे काय तोडला तर सगळे पोलीसवाले शोधत येणार आणि त्याला अरेस्ट करणार, नॉन बेलेबल ऑफेन्स आहे. मग त्यावेळेला नाही. आणि आता सुद्धा कोर्टाने चांगली दखल घेतली आहे, त्यांना प्रतिज्ञापत्र द्या द्यायला सांगितलं, एक महिन्याच्या प्रतिज्ञापत्र द्या, तोंडी माफी चालणार नाही. म्हणजे कोर्टाने ॲक्शन घेतली, त्याबद्दल जज साहेबांनी सुद्धा एवढा चांगला निर्णय घेतला की सगळे मुंबईकर जरी कोण बोलू शकले नाही तरी मनातनं फार खुश झालेले आहेत. सरकारी मालमत्तेचं तुम्ही नुकसान करताय, काय चाललंय काय? आतापर्यंत जी आंदोलनं झाली सगळ्यांनी तुम्ही बघितली असेल, कोणाच्या रस्त्यावर काय करत होते का हो?
तिकडे तो कुठला हौदा आहे आपल्या जो पब्लिकला ठेवलेला बी एम सीकडे, त्याच्यात आंघोळी, खो खो खेळणारे, हे काय मोठं आहे का? मग हे कोणाचं काम होतं? ज्यांनी नेत्यांनी जे अरेंज केलेलं आहे त्याचं ते काम आहे.
Milind Deora कोण? मराठी म्हणून मुंबईत आंदोलन करणार तर आंदोलन करणार कुठे? आंदोलन करणं प्रत्येक माणसाची गरज आहे, हक्क मागण्याचा हा अधिकार आहे तो आंदोलन करणं म्हणजे. आणि मराठी माणसांनी जायचं कुठे मग आंदोलन न करता? आंदोलन झालीच पाहिजे, आंदोलनाचा हक्क मिळतो स्वतःचा, आणि हक्कासाठी आंदोलन होतं का? हाऊस म्हणून कोण आंदोलन करत नाही ना. मग तुम्ही त्यांच्या मागण्या पूर्ण करा. आंदोलन तुम्हाला नको असेल तर मग मागण्या दिलं की लगेच सरकारने पूर्ण केलं पाहिजे. Milind Deora कोण बोलणार हा मराठी माणसाला की आंदोलन करायचे नाहीत म्हणून? Milind Deora कुठून आला मराठी माणसाला बोलायला? Milind Deora आला कुठून? तो मग कुठलाही मराठी माणूस होता, कुठल्याही जातीचा त्याचा हक्क आहे तो. आंदोलन करणं हे मा मराठी माणसा, प्रत्येक माणसाचं, प्रत्येक जातीतल्या माणसाचा हक्क आहे तो. आंदोलनानेच मागण्या पूर्ण होतात. असा पेपर बिपर देऊन मागण्या पूर्ण होणार. आणि मिलिंद देवराचं सब सर्व चुकीचं आहे. शिंदेने त्यांना सांगावं, समज द्यावी. हे त्या देवराला दिसलं नाही का ते? तुम्ही त्याचं पाणी बंद केलं, शौचालय बंद केलं, सर्व बंद केलं, हा त्रास नाही झाला का त्यांना? ते देवराला दिसलं नाही का की बाबा हे त्यांचा त्रास होतोय? हां, मग त्या ते त्यांना मूलभूत हक्क दिले असते त्यांचे, तेवढं झालं नसतं. आणि का ट्रॅफिक जाम कुठे होत नाही मला सांगा. उद्या तुम्ही साधी सभा जरी झाली तरी ट्रॅफिक जाम होतं. हां, तुझं कुठे गाडी बंद पडली रस्ता तरी पण ट्रॅफिक जाम होतं, तरी पण लोकांना त्रास होतो. मग तो ताण पोलिसांवरती पण होतो. मग कुठल्या पोलिसांनी अशी कंप्लेंट केली का बाबा आम्हाला, कुठल्या राजकीय माणसांनी अशी कंप्लेंट केली का की आम्हाला त्रास झाला म्हणून?
त्यांनी असा आरोप केलाय की हा सगळा हाय सिक्युरिटीवाला एरिया आहे आणि याच्यामुळे सामान्य जे तिकडचे सर्वसामान्य मुंबईकर आहेत त्यांना त्रास झाला. आणि
नाही, आम्हाला नाही झालं आहे. हाय सिक्युरिटी एरिया म्हणजे काय?
तुम्ही कुठे राहता?
मी इथे दादरमध्येच राहतो.
हां हां.
हाय सिक्युरिटी एरिया म्हणजे तिकडे माणसंच राहतात ना. त्या माणसाने कोणी कंप्लेंट केली का तिकडे?
हम्म.
त्यातल्या एका जरी माणसाने कंप्लेंट केली का, कोणी केस फाईल केली का?
दक्षिण मुंबईतील प्रॉपर ते जे म्हणताय त्यांचा जो मतदारसंघ होता आधी लोकसभेचा.
तर तुम्हाला तिकडून त्रास होत असेल ना तर तुम्ही तिकडून निघून जावं का?
हां. हम्म.
तुमच्या आजूबाजूला त्रास होऊन खाली ट्रॅफिक झाल्यावर त्रास होत नाही हाय सिक्युरिटी एरियाला? स त्रास हा सर्वांना होतो आंदोलनाचा. थोड्याफार प्रमाणात कुठल्याही जातीतल्या माणसाने त्रास आंदोलन केलं की त्रास हा होणारच, तो तेवढा सहन करायचा असतो. जर तुम्ही आंदोलन करता बाकीचा त्रास होत नाही का लोकांना?
मी एका शब्दात बोलेल, mumbai ही मराठी लोकांची आहे, तर मराठी माणूस हा आंदोलन करणार त्यांच्या ग गरजेसाठी, तर हरकत काय? आणि झाला असेल थोडासा त्रा त्रास, पण मुंबईकर हे खूप स्ट्रॉंग आहेत, त्यांनी ॲक्सेप्ट पण केलं आणि त्यांना सहकार्य पण केलं. एवढंच वाक्य आहे माझं.
मला एक सांगा, तुम्ही कुठे राहता?
मी राहायला दादरला आहे.
हा, आता त्यांनी असं म्हटलं की दक्षिण मुंबईतील लोकांना, मुंबईकरांना त्रास झाला. तुम्हाला असं वाटतं आता आजूबाजूला आपण जेव्हा बघतो, जरांगेंचं आंदोलन तुम्ही पाच दिवस बघितलं असेल, मुंबईकरांना याचा त्रास झाला असं वाटलं का?
अ, झाला असेल, पण आम्हाला असं नाही वाटलं की मनापासून की कोणाला त्रास झाला असेल, अ, पण त्यांनी त्यांच्यासाठी केलं आहे आणि हे मराठी माणसासाठी केलं तर हरकत काय? तर आम्ही त्यांना सपोर्ट करणार, नक्कीच सपोर्ट करणार.
अ, आणखीन इथे काही लोक आहेत आपल्यासोबत. अ, त्यांनी एका प्रकारे असं म्हटलेलं आहे त्यांच्या पत्रामध्ये की मुंबईकरांना त्रास झाला या आंदोलनाचा, तुम्हाला असं वाटतं का?
थोडाफार त्रास झाला, कारण आमचे काही ओळखीचे आहेत ज्यांना तिथे जाता आलं नाही. आणि हे म्हणजे याच्यात आंदोलन करायचं हक्क आहे आणि तो प्रत्येकाने केला पाहिजे आणि प्रत्येकाला आपलं एक्सप्रेस व्हायची पण हक्क आहे. त्याप्रमाणे मिलिंद देवरांना जर तिकडे झाला असेल तर त्यांनी त्यांचा हक्क बजावलेला आहे. त्यांनी पण त्यांना पण मत मांडायचं प्र हे आहे. त्यांनी मग मुख्यमंत्र्यांना लिहिलेलं आहे पत्र. आता पुढचा निर्णय हा शासनाचा आहे. मिलिंद देवरांनी काय निर्णय काही घेतलेला नाही आहे. आणि जे आंदोलन झालं त्याच्यात थोडंसं असं दिसून आलं की आंदोलनाला सिरियसनेस होता का, म्हणजे बरेचसे ते आंदोलक हे मुंबईभर फिरत होते किंवा तुम्ही इतर ठिकाणी सी एस टी एम किंवा जहांगीर आर्ट गॅलरी किंवा हे त्यांनी करायला नको होतं. जर आंदोलनाला आले तर त्यांनी आंदोलन सिरियसली घ्यायला पाहिजे होतं. त्यांच्या मागण्या रास्त होत्या, पण त्या लोकांकडनं तसं ते तेवढा सिरियसनेस पण दिसायला पाहिजे होता.
मला असं वाटतं का जेव्हा ते पत्र लिहितात की आंदोलनं अशी आंदोलनं एकतर बंद व्हावी, मार्गदर्शन सूचना जारी कराव्यात किंवा ती स्थलांतरित व्हावी दुसरीकडे या एरियातून दक्षिण मुंबईच्या?
नाही. नाही, या मताचा मी नाही. आंदोलनही झाली पाहिजेत. प्रत्येकजण आपापल्यावर जो काय अन्याय होतो त्याच्या अगेन्स्ट ही सगळे आंदोलनं करत असतो आणि आंदोलनं झाली पाहिजेत, पण त्या आंदोलनाला काही रूपरेषा पाहिजे आणि ती जर कोर्टाने जर काही ती ठरवलेली असेल तर त्याचं पालनपोषण पण झालं पाहिजे. म्हणजे आज तुम्ही रूप त्या याच्यात राहून जर आंदोलन केलं तर सगळ्यांचा त्यांना पाठिंबाच राहील.
आता तुम्हाला सांगायचं म्हणजे माझा मुलगा स्पेशल चाइल्ड आहे, तो टाटाच्या तिकडच्या मॉलमध्ये जातो. एवढी गर्दी आली, ही माणसं फेस नाही करू शकत. परत किती लोकांना परत जायला लागले स्टेशनमध्ये, ते लोक बॅरिकेड्सवरती वगैरे चढ चढले, पोलवरती चढले. हे त्यांना सांगायला पाहिजे की बाबा असं काय झालं नाही पाहिजे. ही आपली आपली संपत्ती आहे, नॅशनल प्रॉपर्टी आहे आपली. ज्या रीतीने ते झालं त्या रीतीने मला वाटतं थोडंसं चुकीचं झालं, पण करावं. आंदोलनबद्दल काय आपलं मत नाही, पण कायद्याने झालं पाहिजे असंच माझं मत आहे. जी संख्या त्यांनी सांगितलेली त्याच्यात चारपट म्हणजे तुम्ही अक्षरशः म्हणजे कधी मला असं वाटतं बोलायला नाही, पण मला ब्लॅकमेल केल्यासारखं झालं, ते एकदम स्ट्रॉंग झालं ते.
जे पत्र देवरांनी लिहिलंय, मिलिंद देवरांनी, की मुंबईमध्ये दक्षिण mumbai हाय सिक्युरिटी एरिया आहे आणि अशा प्रकारे जेव्हा आंदोलनं होतात तेव्हा ती नको व्हायला, तर तुम्हाला काय वाटतं त्यांची मागणी बरोबर आहे का?
काय आहे आता ते तिकडचे स्थानिक लोकांना त्रास जो झाला असेल तो त्यांनी भोगला असेलच. आणि त्या साईडला ज्या प्रकारे आंदोलकांनी अक्षरशः माकड चाळे केले, आता त्या आंदोलकांना हे कळलं पाहिजे होतं की ॲटला आपला नेता तिकडे आंदोलनाला बसला आहे, तो एक त्यांनी एक सिरियसनेस दाखवला पाहिजे होता. तो काय त्यांनी दाखवला तिकडे माकड चाळे पिकनिकला आल्यासारखी मस्ती मजा चालली होती. त्यामुळे आंदोलनाची धार खरं तर तीव्र म्हणजे कमी झाली होती.
आणि लोकांनाही वाटायला लागलं तर हे लोक म्हणजे जे त्यांच्या बाजूने होते तेही लोक बोलायला लागले, अरे काय वेडेपणा चाललाय, काय चाललंय. ते मुंबईकरांना निश्चितच पटलेलं नाही आहे. आता तुम्ही सांगा, आता मनसेने सुद्धा एकेकाळी मोर्चा काढला होता भरपूर मोठ्या प्रमाणात, त्यावेळी असे कोणी माकडचाळे केले का, कुठे का दिसत, तेव्हाही गर्दीच होती ना, मग हे आत्ताच का? अशाने मराठा समाजाचंही नाव खराब होतं ना. जे चांगली लोकं आहेत त्यांच्या त्यांच्याच नावाने काही होतं की लोकं म्हणतात अरे काय लोकं हे आरक्षणासाठी असं करतायत, तर त्यामुळे हे चुकीचंच होतं. तर त्यांनी आता असं कोणी आपल्या माझ्या घरात कोणी गर्दी लोकं करून आले आणि खराब केलं तर कोणीही असं म्हणणारच की बाबा त्यांना यायच्या आधी जरा रूल्स अँड रेग्युलेशन्स लावा. बाकी त्या आणि त्यांनी केलं. आणि राहिलं सरकारचं, सरकारला सुद्धा त्यांनी चार महिन्याची मुदत दिली वगैरे म्हणतात सगळं ठीक आहे, पण सरकारने सुद्धा थोडं अलर्ट राहिलं. पहिलं पहिलं काही दिवस दोन दिवस अगदीच शांततेत, म्हणजे अगदीच ते लाईटली घेत होते, ते काय कळलं नाही, त्यामुळे सरकारने तेव्हापासून हां नव्हतं, नाही खायला वगैरे नव्हतं वगैरे ते आहे, पण त्या आंदोलकांनाही खूप लाईटली घेतल्यासारखं वाटत की त्यामुळे त्यांना मुभा मिळाली.
खायला वगैरे सुद्धा नव्हतं मै- आंदोलकांना. हो हो.
आणि साहजिक आहे, मानवी हे आहे की एखाद्या ठिकाणी सतत राहून माणूस कंटाळून जातो, मग ती यंग मुलं सगळी मजा करायला लागली, मजा मस्ती मजा, मग त्याच्यात एक आंदोलनाचं उद्दिष्टची धार कमी व्हायला लागली म्हणून. आणि हे जे केलं ते त्या गोष्टी चुकीच्याच झाल्या.
पण त्यांनी असं म्हटलंय की मुंबईकरांना त्रास झाला. आता तुम्ही इथेच राहतात, एक मुंबईतला रहिवासी म्हणून काय वाटतं, आंदोलनं जेव्हा अशा प्रकारे होतात तेव्हा मुंबईकरांना त्रास होतो?
नाही बरोबर, माझ्या माझ्या एरियामध्ये जर घाण म्हणजे भले ते तिकडे साफसफाई करत असावेत असं माझं ते म्हणणं नाही, पण गोंधळ आणि हे जर होत असेल तर मला माझा एरिया, मला माझी mumbai प्रेमाची, मी खरा मुंबईकर आहे, मग मला असं वाटणारच ना माझ्या मुंबईत येऊन ही लोकं का प्रत्येक इव्हन सहा डिसेंबरला सुद्धा जेव्हा गर्दी होते तेव्हा आम्ही हा दादरमध्ये विचार करतो, पण ते नंतर साफसफाई होते त्या, आणि आता पूर्वी नसायचं पण आता व्हायला लागली आहे. मग आता आम्ही सुद्धा त्या गोष्टी कधी ऑब्जेक्ट नाही करत की आम्ही म्हणतो नाही चांगलं ठीक आहे, ते येऊन क्लीन क्लीनलीनेस वगैरे. मग ह्या इथे जो उच्छाद चालला होता, रेल्वे लोकलमध्ये मजा करतायत रस्त्यावर, म्हणजे अक्षरशः माकडचाळे. तो मला तो कुली पिक्चरमधला सीन आठवला, त्याच्यात ते अमिताभ त्या फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये त्या लोकांना घेऊन जातो, सगळ्या कुली लोकांना, आणि ते तिकडे मजा करतात, नुसते हॉटेलची वाट लावतात, तसा प्रकार झाला हा.
पण मग याच्यामुळे आता जेव्हा हजारोंच्या संख्येने लोक येतात तेव्हा ठीक आहे, आपण बोलू काही जण जे जे हा हा
नाही, हजारोंचं ठीक आहे, हजारो नाही लाखोंचे असतील, पण पण काय अशा प्रकारे आंदोलन करणं बरोबर. आजपर्यंत मुंबईत किती आंदोलनं झाली आहेत, असे झाले का अशी आंदोलनं, हा प्रकार कधीच बघितला नव्हता. म्हणजे फारच त्यांनी म्हणजे उच्छाद मांडला होता वेडेपणाचा.
पण पण मग त्यामुळे आंदोलनच होऊ नयेत किंवा ती बंद करावी.
नाही आंदोलनं होऊ नये असं नाही, mumbai आर्थिक राजधानी आहे, देशाची आर्थिक राजधानी, महाराष्ट्राची आहे, पण प्रश्न आंदोलन करणं, पण आंदोलकांना एक कळलं पाहिजे आपण काय आपली एक मर्यादा त्याच्या बाहेर गोंधळ नका. अशाने त्यांच्याच नेत्यालाही त्रास होतो, लोक त्यांच्याकडे तो बोटं दाखवतात, हे चुकीचं वाटतं.
अ, अनेक इथे लोकं होती जी मुंबईतली होती, मुंबईकर होते. दक्षिण mumbai संदर्भात हे पत्र मिलिंद देवरांनी लिहिलं असलं मुख्यमंत्र्यांना तरी मुंबईकरांचा त्याच्यामध्ये महत्त्वाचा रोल आहे आणि त्याच्यामुळे मुंबईकरांना नेमकं या आंदोलनाबाबत काय वाटतं, जरांगेंच्या आंदोलनाबद्दल काय वाटतं हे जाणून घेणं महत्त्वाचं होतं. त्यांच्या प्रतिक्रिया तुम्ही, अ, अ, ऐकल्याच असतील. प्रत्येकाचं वेगवेगळं म्हणणं आहे, प्रत्येकाची वेगवेगळी मतं आहेत. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमची मतं सुद्धा कमेंटमध्ये सांगा. लोकमतला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. कॅमेरा पर्सन हर्ष कांबळेसह मी पूजा, लोकमत.